सर, आज अहिल्यानगरच्या इतिहासामध्ये पहिली अशी वास्तू उभी राहिली आहे जी तुमच्या माध्यमातून उभी राहिली आहे, ती म्हणजे सावित्रीबाई फुले अभ्यासिका. आज याचं उद्घाटन मोठं थाटामाटात झालंय आणि हळूहळू तुम्ही पाहिलेलं स्वप्न कुठेतरी पूर्ण होताना पाहायला मिळतंय, काय सांगाल?
काय नाही, आनंद वाटतो. जे आपण मनात विचार केला होता ती वास्तू आज पूर्णतत्व आली आणि उभा राहिली ते दिमाखात आणि एकदम सुसज्ज असे, म्हणजे प्रायव्हेटसुद्धा अभ्यासिका असं नाही आहेत, अशी एक अभ्यासिका आज महापालिकेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आमदार साहेबाच्या माध्यमातून करू शकलो आपण. तर एक आनंद, वेगळाच आनंद आहे. म्हणजे आज मी ते काही सांगू शकत नाही की ज्या सामान्य मुलं आहेत ते खरंच अभ्यास करायचा आहे त्यांना, त्यांना एवढी फी परवडत नाही, दोन दोन हजार रुपये फी आहे काही काही ठिकाणी. असे सामान्य माणसाचे आणि अभ्यास करणारे मुलं, त्यांना काहीतरी घडायचं आहे, त्यांच्यासाठी हे अत्यंत उपयोगी आहे. म्हणजे त्यांचं एक त्यांच्यासाठी एक मोठी पर्वणी झाली बाबा, एक चांगलं ठिकाण आपल्याला बसायला, चांगली स्वच्छता, आसन व्यवस्था.
बरं आता
तुम्ही खुर्च्या पहा, ती खुर्चीसुद्धा आपण कधी प्लॅस्टिक प्लॅस्टिकची केली नाही. म्हणजे त्या ठिकाणी जर पाच सहा तास जर मुलगा बसला तर त्याच्या पाठीला अशी कळ लागली नाही पाहिजे, त्याला व्यवस्थित ते बसता आलं पाहिजे. अशा पद्धतीच्या खुर्च्यासुद्धा आपण चांगल्या त्या ठिकाणी घेतल्या.
बरं आता या ठिकाणी काही शुल्क आकारण्यात येणार आहे का?
तसं काही नाही आहे. आपण एक कोणतरी एक नेमणार आणि पालिकेच्या माध्यमातून जर ते सगळं जर झालं तर मग त्याला काही शुल्क शुल्क आकाराची सुद्धा गरज नाही. आणि ते जर उपलब्ध नाही झालं तर एखादी चांगले माणूस किंवा एखादी महिला त्या ठिकाणी त्याच्या ताब्यात देऊन काही नाही एक शुल्क असं नॉमिनल शे दोनशे दीडशे रुपये दोनशे रुपये, जेणेकरून त्या ठिकाणी स्वच्छता झाली पाहिजे, त्या जे काम करतो त्याचे काहीतरी दोन पैसे त्याला पगार मिळाला पाहिजे. बस एवढाच उद्देश आहे. आपल्याला काय तिथून पैसे पालिकेला कमवायचे का काय त्यातून उत्पन्न मिळायचं असं काहीच उद्देश नाही. लोकांना जेवढा कमीत कमी पैशात किंवा मोफत हे ते झालं पाहिजे. आणि पुढच्या काळामध्ये असं सुद्धा आहे की त्याच्यामध्ये आज हे सगळं झालं तर ए सी सुद्धा लावायचं आपल्याला, म्हणजे म्हणजे ए सीमध्ये मुलं बसले पाहिजे सामान्य घरातले, म्हणजे असं म्हणायचं.
पण मग त्याचा खर्च त्याचा खर्च कोण काढणार?
ते करू ना, पालिका आपल्या करते सगळ्या गोष्टी, ते बाकीच्या गोष्टीवर खर्च कधी ह्या अभ्यासावर आणि शिक्षणावर जर खर्च केला तर त्यात वाईट काय.
बरं आता भागानगरे साहेबांनी बोलता बोलता बोलले की चारही नगरसेवक एका विचाराने काम करतायत म्हणून प्रभागाचा विकासही झपाट्याने वाढताना पाहायला मिळतोय.
शंभर टक्के बरोबर. जर त्या एक जर घोडा बैल जर झाला एका गाडीला, इकडे घोडा लावला आणि इकडे ते एक बैल इकडे वळतो, हा होत नाही.
एकमेकांची तंगडी जर ओढली तर विकास होणारच नाही.
आणि आज आम्ही एका जीवाचे आम्ही चौघ जण होतो, त्याच्यामुळे हे सगळ्या गोष्टी आज प्रभागामध्ये दिसत आहेत आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर हा विकास झालेला आहे.
बरं आता आपली पुढचं व्हिजन आणि पुढची भूमिका काय असणार आहे?
आता ते पुढच्या काळामधले आता नवीन नवीन संकल्पना आहेत त्या आता पुढं तुम्हाला दिसतील. आता एक आठ दिवसांनी एक I T आयच्या तिथं पुढं एक असं दो मजली बिल्डिंग बांधली की एक ज्येष्ठ नागरिकांसाठी तो एक मोठा संघ आहे, तो जो एकशे एकशे तीस लोकांचा तो ज्येष्ठांचा संघ आहे, त्यांच्यासाठी आपण तो हॉल बांधला आहे. त्याचं सुद्धा आता एक आठ दिवस आठ दहा दिवसामध्ये उद्घाटन आहे आणि ती सुद्धा एकदम छान वास्तू केलेली आहे. आणि त्या ज्येष्ठांसाठी म्हणजे बसण्याकरता जागा, त्यांच्या त्यांचे वाढदिवस साजरा करतात, बाकीच्या काही गोष्टी असतात, रोज त्यांना तिथं वॉकला येतात तर त्यांना बसायला जागा नसती. या सगळ्या गोष्टीचा विचार करून एक सुसज्ज अशी दोन मजली बिल्डिंग आपण उभा केली तिथं. त्याचंसुद्धा आता लवकरात आठ दहा दिवसामध्ये त्याचंसुद्धा उद्घाटन होणार.
बरं, आता विद्यार्थ्यांनी या अभ्यासिकेचा लाभ घ्यावा म्हणून विद्यार्थ्यांना काय आवाहन कराल?
आता हे आम्ही विद्यार्थ्यांसाठी केलं आहे, तुमच्यासाठी केलं आहे बाबा, हे तुम्ही त्याचा चांगल्या प्रकारे उपयोग उपयोगात आणला पाहिजे. आणि आपल्या घरच्यांना काहीतरी आपण करतोय, काहीतरी केलं पाहिजे, आपलं काहीतरी देणं लागतंय, आपल्या घरच्यांनी आपल्याला वाढवलंय, इतक्या वर्ष त्यांनी पाल पालनपोषण केलं, तर आपण त्याच्यातून त्याची काही उतराई फेडली पाहिजे. आणि खरा खऱ्या अर्थाने ज्यांनी अभ्यास करतील तर ते पुढे जातील, नाही करतील तर बसतील इथं. ज्याला काहीतरी वा वाटतंय बा आपल्याला काहीतरी आपल्या आई वडिलांसाठी काहीतरी करायचंय, आपलं भविष्य पुढं घडवायचं, त्यांनी अभ्यास केलाच पाहिजे.
बरं, आता भैया बोलता बोलता बोलले की हे सगळं नागरिकांनी दाबलेल्या बटनाचा परिणाम आहे. आता महापालिकेच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत, काय सांगाल?
काय नाही, एवढंच सांगेन की चांगले उमेदवार, काम करणारे उमेदवार, तुमच्यात राहणारे उमेदवार, तुमच्या सुखादुखामध्ये येणारे उमेदवार असेच तुम्ही द्या जे काम करतायत. मागच्या काळामध्ये तुम्ही पाहिलं असेल दोन पाच वर्षामध्ये कोविडच्या वेळेस कोणी मदत केली, बाकीच्या वेळेस कोणी केली, हे विकास कोणी केला, एवढ्या गोष्टी पाहून मतदान करताना लोक सुज्ञ आहेत आमच्या प्रा भागातले, ते बरोबर मतदान करतात, त्याला काय मी सांगायची आवश्यकता नाही.
नक्कीच नक्कीच.